नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. News18 Lokmat विशेष मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. शिवसेना विरुद्ध शिंदे गट असा राजकीय संघर्ष सुरू असतानाच आता शिवसेनेच्या निवडणूक चिन्हावरून नवा वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आपलीच खरी शिवसेना असल्याचा दावा शिंदे गटाकडून केला जात असल्यामुळे या वादाला तोंड फुटलंय. मात्र धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह शिवसेनेकडेच राहणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय. पाहूयात.
शिवसेनेच्या हातून धनुष्यबाण जाणार, धनुष्यबाणावर शिंदे गट करणार दावा, शिवसेनेचं निवडणूक चिन्ह गोठवणार. एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे आधीच घायाळ झालेल्या शिवसेनेला आता नव्या चिंतेनं ग्रासलाय आणि ती म्हणजे धनुष्यबाण हे पक्षाचं निवडणूक चिन्ह शिवसेनेकडे राहणार की जाणार? कारण बंडखोर शिंदे गटाकडून आपलीच शिवसेना खरी असा दावा सुरू आहे. त्यामुळे शिवसेनेवरील वर्चस्वावरून uddhav thackeray विरुद्ध eknath shinde गट असा नवा राजकीय संघर्ष सुरू झालाय. उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना चिन्हाविषयी केलेल्या विधानामुळे या चर्चेला उधाण आलं होतं. कायद्याने जो लढा द्यायचा आहे तो देऊच, पण दुर्दैवाने कायद्याच्या लढाईत अपयश आलं तर गाफील राहू नका. शिवसेनेला जे काही चिन्ह मिळेल ते कमी अवधीत घरोघरी पोहोचवा, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी भविष्यातील राजकीय संघर्षाचे संकेत दिले होते. मात्र त्यानंतर सुरू झालेल्या चर्चेला पूर्णविराम देण्यासाठी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत खुलासा केलाय.
एक चर्चा चाललेली आहे ती म्हणजे शिवसेनेच्या चिन्हाबद्दल. मला त्याबद्दल तुम्हाला आज मुद्दामून मी बोलवलं. धनुष्यबाण, मी माझ्या सैनिकांना बोलताना हेच सांगितलं की कायद्याच्या दृष्टीने बघितलं आणि कायद्यामध्ये जे काही नमूद केलेलं आहे, घटनेमध्ये आहे, त्यानुसार धनुष्यबाण शिवसेनेपासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही, अजिबात नाही. त्याच्यामुळे ती चिंता सोडा, ती चिंता सोडा. पण चिन्ह म्हटल्यानंतर मी त्यांना हेच सांगितलं की मतदान पत्रिकेवरचं चिन्ह हे महत्त्वाचं असतंच, जे आपलं धनुष्यबाण आहे, जे कोणी घेऊ शकत नाही. पण नुसतं धनुष्यबाणावरतीच लोक नाही विचार करत, तर धनुष्यबाण हाती घेतलेल्या माणसाची सुद्धा चिन्ह बघतात.
राज्यात सत्तांतरानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी eknath shinde यांच्या गटाला मान्यता दिली आहे. त्यामुळे शिवसेना अधिक सतर्क झाली. अशातच शिंदे गटानं धनुष्यबाणावर दावा करायला सुरुवात केली आहे.
जिकडं बहुमत असतं लोकप्रतिनिधींचं त्या बाजूचं चिन्ह असताना आम्ही वेळोवेळी सांगतोय, आम्ही शिवसेना सोडलेली नाही, आम्ही शिवसेनेतच आहोत. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की हे चिन्ह शिवसेनेचं बहुमतातल्या गटाला, बहुमतातल्या संख्येला मिळणार आहे. त्यामुळं कदाचित माननीय आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची ही आता खात्री पटली असेल किंवा त्यांचं मत तयार झालं असेल.
शिवसेनेच्या निवडणूक चिन्हावरून सुरू झालेल्या वादावर आता सत्ताधारी भाजपनं सुद्धा शिवसेनेला डिवचलंय. धनुष्यबाण चिन्हावरून भविष्यात शिवसेना आणि शिंदे गटात कायदेशीर लढाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र ही लढाई काही एका दिवसाची नाही. दोन्ही गटाला निवडणूक आयोगासमोर आपली बाजू मांडावी लागणार आहे. त्यामध्ये पक्षाची घटना काय सांगते, संघटनेतील पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा कुणाला आहे, विधिमंडळ आणि संसदीय पक्षात फूट पडली आहे का, अशा सगळ्या बाबी तपासल्यानंतरच निवडणूक आयोग योग्य निर्णय देईल.
असं कमिशनला वाटलं की हे चिन्ह कुणाला देऊ नये, तर कमिशन मग ते चिन्ह फ्रीज करतं, गोठवतं आणि दोन्ही गटाला वेगवेगळे चिन्ह मिळतील. अशा प्रकारे ही कायदेशीर प्रक्रिया आहे.
देशातील राजकीय पक्षफुटीचा इतिहास बघता प्रसंगी निवडणूक आयोगानं चिन्ह गोठवल्याचं बघायला मिळतं. त्यामुळे आता शिवसेनेतील हा राजकीय संघर्ष नेमकं कोणतं वळण घेणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. Bureau report, news 18 Lokmat.
शिवसेनेतील फुटीवरून शिवसेना आणि शिंदे गटाकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. मात्र या आरोपाच्या गदारोळात उद्धव ठाकरेंविषयी आपल्याला आदर असल्याचं शिंदे गटातील आमदारांकडून सांगितलं जात आहे. त्यावर आपल्या कुटुंबाची बदनामी करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून सत्तेत कसे बसलात असा सवाल uddhav thackeray यांनी बंडखोरांना केलाय.
मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
शिवसेनेतील बंडानंतर राज्यात सत्तांतर झालं असलं तरी शिवसेना आणि शिंदे गटातील राजकीय संघर्ष मात्र दिवसेंदिवस तीव्र होत चालल्याचं बघायला मिळतंय. दोन्ही बाजूने दावे आणि प्रतिदावे केले जात आहेत. शिवसेनेतील बंडाचं गुऱ्हाळ अजूनही सुरूच आहे. आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा बंडखोर आमदारांवर घणाघात केला. ठाकरे कुटुंबाविषयी आपल्याला आदर असल्याचं शिंदे गटातील आमदारांकडून वारंवार सांगितलं जातं. मात्र हाच धागा पकडून उद्धव ठाकरेंनी बंडखोर आमदारांना खडा सवालच विचारला.
ज्यांनी ठाकरे कुटुंबियांचा अपमान केला, ठाकरे कुटुंबियांना अत्यंत हिणकस भाषेमध्ये काही म्हणजे माझ्या मुलांना तर आयुष्यातून उठवण्यापर्यंत यांचे प्रयत्न चालले होते, अशा लोकांच्या सोबत तुम्ही मांडीला मांडी लावून बसता आहात, ज्यांनी टीका केली त्यांच्याकडनं स्वागत स्वीकारता आहात, तर हे प्रेम खरं का खोटं हे सुद्धा जनतेला आता कळू द्या.
महाविकास आघाडी सरकार सत्तेतून पायउतार झाल्यानंतरही ठाकरे कुटुंब भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या टार्गेटवर आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मंत्रालयात जाऊन भेट घेतल्यानंतर किरीट सोमय्यांनी केलेलं ट्विट हे वादात सापडलं. मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करत असताना त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर मात्र निशाणा साधला. मंत्रालयात आज रिक्षावाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, शुभेच्छा दिल्या, माफिया मुख्यमंत्र्यांना हटवल्याबद्दल अभिनंदन केलं. किरीट सोमय्यांनी उद्धव ठाकरेंविषयी वापरलेल्या या शब्दांमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात.
त्यांनी ज्यावेळेला मला पहिल्यांदा मंत्री केलं त्यावेळेला त्यांनी मला बोलवून सांगितलं की मी खरं तर तुम्हाला कॅबिनेट मंत्री करणार होतो, परंतु बरोबर जी लोक आहेत त्यांनी बाळासाहेबांच्या बरोबर काम केलं, त्याच्यामुळे माझं कर्तव्य आहे की मला थोडी कॅबिनेट मतं मिळाली, त्यामधली पहिली बाळासाहेबांच्या सहकार्यांना देणं हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून आम्ही उद्धव साहेबांवर प्रेम करतो.
कारण एकीकडे उद्धव ठाकरेंविषयी आदर असल्याच्या घोषणा शिंदे गटाच्या आमदारांनी केल्यात, तर दुसरीकडे मात्र त्याचवेळी भाजप नेत्यांकडून ठाकरे कुटुंबावर जहरी टीका केली जाते. आणि हाच धागा पकडून उद्धव ठाकरेंनी फुटीर आमदारांना सवालच केला. तसंच पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जाण्याचं प्रतिआव्हान सुद्धा दिलंय.
मी पुन्हा एकदा सांगतो की हे असे खेळ करत बसण्यापेक्षा परत एकदा विधानसभेची निवडणूक घ्या. जर आम्ही चुकलो असू तर लोक, परत सांगतो, हे मी मागे बोललोय, जर आम्ही चुकलो असू, भारतीय जनता पक्षाने तेव्हा घात केला म्हणून आम्ही महाविकास आघाडीला जन्म दिला. आज जे काही त्यांनी घडवलेलं आहे हे 2.5 वर्षापूर्वी जर केलं असतं तर ते सन्मानाने झालं असतं. आणि जे काही खर्चाचे आकडे येत आहेत 1000 कोटी 2000 कोटी मला नाही माहीत, 3000 कोटी हे फुकटात झालं असतं.
शिवसेनेतील बंडाविषयी शिंदे गटातील आमदारांकडून वेगवेगळी कारणं दिली जात आहेत. त्यामध्ये दोन्ही काँग्रेसशी केलेली आघाडी ही अनैसर्गिक होती, तसंच महाविकास आघाडीत शिवसेना आमदारांची कोंडी होत असल्याचा दावा सुद्धा शिंदे गटाकडून केला जातोय. शिवसेना वाचवण्यासाठी हा उठाव असल्याचा प्रतिवाद शिंदे गटाकडून सुरू आहे. मात्र आता उद्धव ठाकरेंनीही शिंदे गटाला घेरण्यास सुरुवात केल्याचं बोललं जातंय. Bureau report, news18 Lokmat.
शिवसेनेतील बंडानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या जवळ असलेल्या नेत्यांना शिंदे गटाकडून टार्गेट केलं जाते. विशेषतः ठाकरे कुटुंबाच्या जवळ असलेले पक्षातील काही पदाधिकारी देखील बंडखोर आमदारांच्या निशाण्यावर आलेले आहेत. पाहुयात याविषयीचा हा खास रिपोर्ट.
मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
शिवसेनेतल्या बंडानं राज्यातली सत्ता समीकरणं पुरती बदलून गेलेली आहेत. अवघ्या 2.5 वर्षातच महाविकास आघाडीला सत्ता सोडावी लागली आहे आणि विरोधात असलेली भाजप सत्तेत परतली आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळं राज्यात सत्तांतर झालं, पण आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचे जवळचे नेते शिंदे गटातल्या आमदारांच्या टार्गेटवर आलेले आहेत. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेही त्यातून सुटलेले नाहीत.
खात्याच्या मंत्र्यांना डावलून बैठका व्हायच्या, शिंदे साहेबांना डावलून मंत्री बैठका घ्यायचे, अधिकाऱ्यांना आदेश द्यायचे. त्यामुळं ही मी मगाशी म्हटलं तसं एक माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं पद्धतशीरपणानं पंख छाटण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं होतं.
2.5 वर्षांच्या महाविकास आघाडीच्या सत्तेत कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे यांच्याकडे पर्यावरण खात्याची जबाबदारी होती. विशेष म्हणजे राज्य सरकारमध्ये त्यांचा चांगलाच प्रभावही होता. त्या काळात युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांचाही मुंबई महानगरपालिकेपासून मंत्रालयापर्यंत वावर होता. मात्र हीच बाब शिंदे गटातल्या आमदारांना खटकत होती. आदित्य ठाकरेंप्रमाणेच पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांचा मंत्र्यांच्या कामात हस्तक्षेप वाढल्याची टीका शिंदे गटातले नेते शंभूराज देसाईंनी केलेली आहे.
केवळ मंत्रीच नाही पण बाहेरचे सुद्धा काही लोक ही तिथं हस्तक्षेप करत होते. आता मी कोणाचं नाव घेणार नाही, पण सगळ्या मुंबईकरांना माहिती आहे, सगळ्या राज्यातल्या लोकांना माहिती आहे की त्या MMRDAमध्ये, नगरविकासमध्ये बाहेरच्या कुठल्या लोकांचा हस्तक्षेप व्हायचा.
मुंबई महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीला वरुण सरदेसाईंनी लावलेल्या हजेरीमुळे वाद निर्माण झालेला होता. भाजपनं या प्रकरणावरून शिवसेनेला जाबही विचारला होता. आता बंडानंतर त्याविषयी चर्चा सुरू झालेली आहे. भाजपचे आमदार नितेश राणेंनी ट्विट करून वरुण सरदेसाई कुठे आहेत असा खोचक सवाल केला होता. शिवसेनेतल्या बंडाविषयी शिंदे गटाकडून विविध कारणं दिली जात आहेत. शिवसेनेतल्या काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंभोवती कोंडाळं केल्यामुळं हे बंड केल्याचा दावा शिंदे गटाच्या आमदारांकडून केला जात आहे.
एका दिवसाचा हा कार्यक्रम नाही आहे. यामध्ये सुनील प्रभूला पण माहित आहे कसं माझं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न चालू केला होता. तुम्ही साक्षीदार आहात.
स्वतंत्र गाडी मागून बाळासाहेबांची ती होल्डिंग जो तोडून फोडून टाकतो असा अधिकारी जर आजही त्या ठिकाणी आहे 2 वर्ष होऊन सुद्धा, नेमकं काय जनतेला आम्ही उत्तर देणार, काय उत्तर देणार, त्याच्या समोर आम्ही कसं जाणार? आणि तोच आमच्या समोर वर्षावरती बसलेला असतो. शिवसैनिक करोना काळात मदत मागायला गेली तर त्यांच्यावरती पोलीस कंप्लेंट करायचे, हे सगळं सहन कसं काय करायचं?
शिवसेना हिंदुत्वाच्या विचारांपासून दूर गेल्यामुळं उठाव केल्याचा दावा शिंदे गटाकडून केला जात असला तरी शिवसेना अंतर्गत कुरघोडीचं राजकारण या बंडामागचं एक प्रमुख कारण असल्याचं लपून राहिलेलं नाही. Bureau report, news 18 Lokmat.
शिवसेनेमधून eknath shinde गटानं केलेल्या बंडानंतर आता ठाकरेंवर शिवसेनेच्या पुनर्बांधणीची महत्त्वाची जबाबदारी येऊन पडली आहे. त्यामुळे स्वतः ठाकरेंसह आदित्य ठाकरे हे मैदानात उतरले. मुंबईसोबतच राज्याचा दौरा करण्यासाठी आता आदित्य ठाकरे सज्ज झालेत. पाहुयात याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
संधी मंत्रालयात आहे ती घाण निघून गेली.
आता चांगलं काहीतरी आपण घडवू शकतो.
एकनाथ शिंदेंनी ठाकरेच्या शिवसेनेला खिंडार पाडल्यानंतर आता आदित्य ठाकरेंनी शिवसेनेला वाचवण्यासाठी धनुष्य पेलण्याचं आव्हान स्वीकारलंय. ठाकरे विरुद्ध शिंदे अशी शिवसेनेत भिंत उभी राहिल्यानंतर आपल्या मावळ्यांची मोट बांधण्यासाठी आदित्य ठाकरे मैदानात उतरलेत. ज्या मुंबईत बाळासाहेबांनी शिवसेनेची मुहूर्तमेढ रोवली त्याच मुंबईतल्या आमदारांनी ठाकरेंच्या सत्तेला सुरुंग लावला. त्यामुळे मुंबईतल्या शिवसेनेच्या शाखेपासूनच आदित्य ठाकरेंच्या निष्ठा यात्रेचा श्रीगणेशा होतोय.
लढाईत बऱ्याचदा हारायचे, पण तरी एक गोष्ट लक्षात घ्या, हार जीत ही मनावरती अवलंबून असते. मन जर खचलेलं असतं तरी जिंकलेली निवडणूक तुम्हाला विजय नाही देऊ शकत, पण मन जर का खंबीर असेल तर हारलेली निवडणूक सुद्धा उद्याची निवडणूक जिंकायची जिद्द देऊ शकते. म्हणून वामनरावांचं जे वाक्य होतं, बुडते ती निष्ठा आणि तरंगते ती विष्ठा, तर ही सगळी विष्ठा आहे ही तरंगते त्यांच्या बरोबर. ही विष्ठा तरंगत तरंगत जाऊ द्या, पण जे निष्ठावान असतील ते माझ्यासोबत राहतील.
सर्वसामान्यांना मातोश्रीचे दरवाजे बंद होते असे आरोप करत बंडखोर आमदारांनी ठाकरेंवर निशाणा साधला होता. मात्र गेल्या काही दिवसात स्वतः उद्धव ठाकरेंनी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या बैठका घ्यायचा सपाटा लावलाय. एकीकडे सेना भवनामधून बैठकांचं सत्र सुरू असताना उद्धव ठाकरेंनी भुसभुशीत झालेल्या गडाची तटबंदी पुन्हा मजबूत करायला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे आदित्य ठाकरेंनी बंडखोर आमदारांच्या किल्ल्यात जाऊन सेनेचा झेंडा पुन्हा उंच करायचा निर्धार केलाय. पक्ष वाचवण्यासाठी ठाकरेंची दमछाक होत असल्यामुळे विरोधकांना मात्र आयतं कोलीत सापडलंय. स्वतःचं सरकार असताना डिनोवर निष्ठा दाखवण्यापेक्षा तीच निष्ठा शिवसैनिकांवर दाखवली असती तर निष्ठा यात्रा काढायची वेळ आली नसती, असं खोचक ट्विट भाजपचे आमदार नितेश राणेंनी करत आदित्य ठाकरेंना खिजवण्याची संधी काही त्यांनी सोडली नाही. तर पक्षातील गळती थांबावी म्हणून छोटे नवाब आता निष्ठा यात्रा काढणार आहेत म्हणे. खरं तर चमत्कार बाबा संजय राऊत यांना कायमचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पाठवलं तर त्यांच्या नवाब सेनेवरचं विघ्न टळेल. मात्र यांचं आपलं झालंय असं की जखम एकीकडे आणि मलम भलतीकडे, असं म्हणत मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी सुद्धा आदित्य ठाकरेंच्या निष्ठा यात्रेची खिल्ली उडवली आहे.
एकीकडे स्वकीयांच्या बंडखोरीचा सामना, दुसरीकडे विरोधकांकडून होणाऱ्या टीकेचा मारा आणि तिसरीकडे पक्ष वाचवण्यासाठी सुरू असलेला आटापिटा, या सगळ्यामध्ये ठाकरेंची चांगलीच कसरत होतीये असंच दिसतंय. त्यामुळे निष्ठा यात्रेच्या माध्यमातून आता शिवसेनेला नवसंजीवनी मिळणार आहे का हे बघावं लागेल. यामिनी दळवीसह bureau report, news18 Lokmat, Mumbai.
यासोबतच या विशेष कार्यक्रमामध्ये एक छोटासा ब्रेक, लगेचच परततोय. पाहत रहा News18 Lokmat. Break नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. शिवसेनेतील बंडखोरीचा पुणे पालिकेत मोठा फटका बसलेला दिसत नाही. मात्र शिंदे समर्थक नगरसेवक नाना भानगिरे फुटणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. पाहूया शिंदेच्या बंडखोरीनंतर शिवसेनेमध्ये नेमकी काय स्थिती निर्माण झाली आहे त्याचाच हा रिपोर्ट. एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडानंतर पुण्यातल्या शिवसेनेच्या गडातही फंदफितुरीची चर्चा सुरू झाली. मात्र पुणे पालिकेत शिवसेनेचे अवघे 10 नगरसेवक आहेत आणि सर्वच नगरसेवकांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या पाठीशी असल्याचा दावा शिवसेनेच्या शहर प्रमुखांनी केलाय.
10च्या 10 नगरसेवक आमच्यावर आहेत. मागच्या 2 दिवसापासून पुणे शहरातल्या सर्व 8ही विधानसभाच्या मतदारसंघाच्या बैठका या ठिकाणी झाल्या. सर्व नगरसेवक आपापल्या मतदारसंघात या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते.
हडपसर गावातील शिवसेना नगरसेवक नाना भानगिरे हे शिंदे गटात जाणार असल्याची खात्रीलायक माहिती आहे, पण ते अजून कॅमेऱ्यासमोर येऊन बोलायला तयार नाहीत. मात्र नाना भानगिरे हे शिवसेना सोडणार नसल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
तर नाना भानगिरे हा पक्ष न सोडणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी स्वतः या ठिकाणी शहर प्रमुखांना पण सांगितलेलं आहे की पक्ष सोडण्याचा कुठलाही विचार त्यांच्या मनात नाही.
आजही तुम्ही बघत असाल शिवसेना भवनामध्ये भरपूर गर्दी रोज येते आज. त्यामुळे शिवसेनेबरोबर आम्ही सगळे शिवसैनिक बरोबर आहोत, आदरणीय पक्षप्रमुखांबरोबर आहोत आणि त्यांच्यावरती आमची निथाळ श्रद्धा आहे.
मुख्यमंत्री eknath shinde साहेबांचा,
पुणे शहरात शिंदे गटाचे एकमेव समर्थक म्हणजे राजाभाऊ भिलारे आहेत. eknath shinde मुख्यमंत्री होताच त्यांनी जाहीरपणे ऑफिस समोर जल्लोष केला होता.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
आणि बाळासाहेबांचं एक वाक्य असायचं की माझा सैनिकाला मुख्यमंत्री झालेला मला बघायचं आहे. आज बाळासाहेबांचं खऱ्या अर्थाने स्वप्न पूर्ण झालं असेल तर ते मंत्री eknath shinde साहेब मुख्यमंत्री झाल्याचं, त्याच्यामुळं आज सर्व महाराष्ट्रभर आनंद होतोय.
पुरंदरमध्ये माजी मंत्री विजय शिवतारे हे कधीच शिंदे गटात सामील झालेत, तर शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे आज तरी शिवसेनेसोबतच आहेत. मात्र भविष्यात नेमकं काय होईल याबाबत कुणीच छातीठोकपणे सांगू शकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
शिवसेनेमध्ये पडझड सुरू असताना नाशिकमधील नगरसेवकांनी आपली भूमिका अजून जाहीर केलेली नाही. संजय राऊत यांनी नाशिकमध्ये तळ ठोकला असून नगरसेवक एकनाथ शिंदेंच्या गळाला लागू नयेत यासाठी विशेष खबरदारी घेतली जाते. पाहूयात. नाशिक उद्धव ठाकरेंना साथ देणार का? राऊतांच्या दौऱ्यात नगरसेवक गैरहजर, नगरसेवकांच्या दांडीनं चर्चांना उधाण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या गटात जाण्यासाठी नगरसेवकांमध्ये चढाओढ सुरू झालेली असतानाच नाशिकचे शिवसैनिक एकनाथ शिंदेंच्या बाजूनं की उद्धव ठाकरेंच्या बाजूनं असा प्रश्न निर्माण झालाय. त्याच पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊत यांनी नाशिकचा दौरा केला. त्यांनी नाशिकचे सर्वच्या सर्व नगरसेवक उद्धव ठाकरेंसोबत असल्याचं म्हटलंय.
पण इकडले सगळे माजी नगरसेवक, आता इथे प्रशासक आहेत, हे 100% शिवसेनेबरोबर आहेत. महानगरपालिकेची तयारी पूर्ण होते आणि कधीही निवडणुका झाल्या तरी नाशिक महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ताच येईल अशा प्रकारची तयारी सुरू आहे.
संजय राऊत यांच्या दौऱ्यादरम्यान निम्मे नगरसेवक गैरहजर होते. याबाबत विचारलं असता संजय राऊत काय म्हणाले ते तुम्हीच ऐका.
मला सगळे सकाळी हॉटेलला भेटले, काही ठिकाण घरात काही नियोजित कार्यक्रम आहेत, काही यांच्याकडे लग्न आहेत आणि सगळे नगरसेवक माझ्याबरोबर आहेत. सकाळी भेटले, रात्री भेटले मला.
संजय राऊतांचा नाशिक दौरा आणि नगरसेवकांची गैरहजेरी यावरून भाजपनं शिवसेनेला टोला हाणलाय. एकनाथ शिंदे नावाच्या वादळात शिवसेनेची पुरती वाताहत झाली आहे. नाही म्हटलं तरी नाशिकमध्ये देखील थोडीफार तरी पडझड होणारच आहे. आता संजय राऊत किती नगरसेवक उद्धव ठाकरेंसोबत ठेवण्यात यशस्वी होतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. लक्ष्मण घाटोळ, News18 Lokmat, Nashik. यासोबतच या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झाल्या इथेच थांबण्याची. मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News18 Lokmat.